दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबईलगत पालघर येथे तयार होणारे वाढवण बंदर उत्तर महाराष्ट्रासह नाशिकच्या आर्थिक वृद्धीला बूस्टर डोस देणारे आहे. जिल्ह्यातील निर्यातदारांचा खर्च पंचवीस टक्के कमी होणार असून त्यातून तयार होणाऱ्या व्यवसायाच्या संधी साधत उद्योजकांनी या आर्थिक कुंभमेळ्यात सहभागी व्हावे, असे आवाहन जवाहरलाल नेहरू पोर्ट ऑथॉरिटीचे चेअरमन उन्मेष वाघ यांनी केले.
आज नाशकामध्ये वाढवण संबंधी एक नाशकातले जे उद्योजक आहेत त्यांचे प्रतिनिधी यांच्याशी एक वार्तालाप आयोजित केला होता. त्यांना वाढवणबद्दल माहिती देणं आणि त्यांना त्यासाठी पुढे काय काय त्यांना संधी आहे याची माहिती करून देणं, जेणेकरून ते तयार राहतील आणि त्या संधीचा फायदा घेतील. तसेच कोणताही बंदर किंवा मोठा प्रकल्प येतो तेव्हा त्याचा फार मोठा प्रभाव क्षेत्र असतं. त्या प्रभाव क्षेत्रातील जे काही उद्योजक असतील किंवा युवक असतील त्यांनी त्या दृष्टीने तयारी केली पाहिजे, जेणेकरून त्या उद्योजकाला पूरक असं वातावरण तयार होतं. या प्रकल्पामुळे फार मोठ्या प्रमाणात उद्योग येतील, त्याच्यामुळे काही अँसिलरी उद्योग पण तयार करावे लागतील. त्यासाठी उद्योजकांची भूमिका फार महत्त्वपूर्ण राहील. तसेच जे बारा लाख रोजगार इथे निर्माण होणार आहे आणि इतरही काही रोजगार इथं डायरेक्ट झाले, ज्याला आपण म्हणतो की अप्रत्यक्ष अजून काही रोजगार तयार होतील, त्यासाठी स्किलिंग पण फार मोठ्या प्रमाणात करावं लागणार आहे. त्यासाठी सुद्धा उद्योजकांनी सहाय्य करावं आणि त्यांनी आपले स्किलिंग सेंटर तयार करावे आणि त्या सगळ्या स्किलिंग सेंटरशी आम्ही करार करायला तयार आहोत. कोणते स्किल सेट लागणार आहे, त्यासाठी कसं प्रारूप असावं स्किलिंगचं, ते सुद्धा आम्ही त्यांच्याशी शेअर करायला तयार आहोत. ते सगळ्या गोष्टी त्यांनी कराव्यात आणि आम्हाला या प्रकल्पासाठी तयार व्हायला सहकार्य करावं आणि या प्रकल्पाचा जास्तीत जास्त फायदा हा स्थानिकांना मिळावा. या स्थानिकांमध्ये पालघरवासी तर येणारच, पण महाराष्ट्रातील पण लोक येतात. जेव्हा एखादा प्रकल्प येतो आणि त्या प्रकल्पातून येणारे जे लाभ असतात ते जेव्हा घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण आपली स्किल सेट तयार असले पाहिजे. नाहीतर परत प्रकल्प येऊन सुद्धा त्याच्यावर इतरत्र लोकांनी जर फायदा घेतला तर मग परत तो स्थानिक आणि विरुद्ध इतर असा एक संघर्ष तयार होतो. पण जर स्थानिक लोकच तयार नसतील तर हा संघर्ष पुन्हा एकदा न निर्माण व्हावा आणि स्थानिकांनी याचा सगळ्यात जास्त लाभ घ्यावा, हाच या भेटीमागे उद्योग होता. नाशकानंतर इतरही महाराष्ट्रातील सगळ्या प्रमुख शहरामध्ये आम्ही जाऊन तिथल्या उद्योजकांशी सुद्धा संपर्क साधणार आहोत आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला यासाठी तयार करणार आहोत. याची ही एक सर्वप्रथम तयारी म्हणून किंवा त्याचा भाग म्हणून सुरुवात नाशकापासून आम्ही केली.
मराठा विद्याप्रसारक समाज Nashik संचलित कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित वाढवण बंदर एक व्यावसायिक संधी या विषयावर गुरुवारी उद्योजकांशी संवाद साधल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत या संकल्पनांचा लाभ महाराष्ट्राला होत असून यामध्ये महाराष्ट्राचे योगदान मोठ्या प्रमाणात आहे. वाढवण बंदरामुळे लाखो रुपयांची गुंतवणूक या परिसरात होणार असून सुमारे बारा लाख रोजगार निर्माण होणार आहेत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. उन्मेष वाघ यांनी नमूद केले की हा प्रकल्प नाशिकच्या औद्योगिक व कृषी व्यवसायाच्या उन्नतीसाठी स्थानिक पातळीवरील रोजगार निर्मिती तसेच जागतिक स्तरावरील व्यापार व कनेक्टिव्हिटीमुळे नाशिकचे महत्त्व वाढवणारा ठरेल. ग्रीन आणि ग्रोथ या संकल्पनेतून विकासाच्या दिशेने मोठी पावले उचलणारा हा प्रकल्प असून नाशिकची द्राक्षे आणि कांदा निर्यात करताना शेतकऱ्यांना येणारा खर्च पंचवीस टक्के तरी कमी होणार असून उत्पन्नाबरोबरच देशाच्या सकल उत्पन्नात त्यामुळे मोठी वाढ होईल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी मराठा विद्या प्रचारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उद्योजक जितूभाई ठक्कर, प्राचार्य डॉक्टर प्रशांत पाटील, मराठा उद्योजक विकास मार्गदर्शन संस्थेचे जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, विभागीय अध्यक्ष दीपक बदाने आदी उपस्थित होते. सचिन अहिराव यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.